नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागील वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा तुम्ही काढलेला असेल आणि तुम्हाला पीक विम्याची भरपाईची रक्कम किती मंजूर झालेली आहे हे पाहायचे असेल तर आता ते ऑनलाईन पाहणे शक्य झाले आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात पीक विम्याची किती रक्कम मंजूर झाली ही माहिती ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायची याबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, माहिती चेक करण्याकरिता तुम्हाला एका पोर्टलला ओपन करावं लागणार आहे. ते पोर्टल ओपन करण्याकरिता तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये गुगलवरती तुम्हाला P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना तुम्हाला टाईप करून या ठिकाणी सर्च करायचं आहे. असे शब्द टाईप करून तुम्ही गुगलवरती सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ही जी पहिली वेबसाईट दिसून येईल, या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. मोबाईलमध्ये तुम्हाला हे पेज अशा प्रकारे दिसत नसेल, अशा वेळी क्रोम ब्राउझरच्या वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला अशा प्रकारे डेस्कटॉप व्ह्यूमध्ये तुम्हाला दिसायला लागेल. मित्रांनो, पीक विम्याची रक्कम तुम्हाला किती सँक्शन झाली हे चेक करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी फार्मर कॉर्नर म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासमोर पॉपअप विंडो येईल, तर या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड जशाचा तसा या खालच्या रकान्यामध्ये टाकून खाली request for O T P म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यात टाकून request for O T P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठविण्यात येईल, तो ओ टी पी क्रमांक या ठिकाणी या रकान्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. आपल्याला खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आपल्याला किती मिळालेला आहे हे चेक करायचं असल्याकारणाने या ठिकाणी आपल्याला वर्ष जे निवडायचं आहे ते या ठिकाणी दोन हजार तेवीस आपल्याला क्लिक करून निवडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला खरीपचा पीक विमा चेक करायचा असल्याकारणाने या ठिकाणी क्लिक करून आपल्याला खरीप हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला थोडंसं स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विम्याची रक्कम तुम्हाला किती मंजूर झालेली आहे ती रक्कम तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. आता या ठिकाणी आपल्याला बारा हजार दोनशे पंचावन्न पॉईंट झिरो सात पैसे इतकी पीक विम्याची रक्कम ही आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला तुमची पीक विम्याची रक्कम किती सँक्शन झाली ते तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना मित्रांनो अशी अडचण येईल की या ठिकाणी पीक विम्याची रक्कम सँक्शन झालेली इथं दिसत आहे, मात्र त्यांनी जे बँक खाते क्रमांक पीक विमा काढताना दिलेले होते त्या बँक खात्यामध्ये ती रक्कम जमा झालेली नाही. अशा वेळेस मित्रांनो तुमचं इतर बँक खाते क्रमांक असेल जे की आधारशी संलग्न आहे ती रक्कम त्या बँक खात्यामध्ये वळती झालेली आहे. तर मित्रांनो तुमचे इतर जे बँक खाते असतील त्यामध्ये ती रक्कम जमा झालेली आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला रक्कम सँक्शन झालेली दिसत असेल अशा वेळी ती रक्कम नक्कीच तुमच्या कुठल्या तरी बँक खात्यामध्ये जमा झालेली असेल. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.